नमस्कार, जय श्रीराम. मी Kundan joshi आपले या Kundan Joshi double five YouTube चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतो. कसे आहात आपण? आनंदीच असाल, स्वस्थ आणि मस्त असाल, असेच नेहमी राहावे. आज मी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. आपण हा व्हिडिओ पाहताय म्हणजेच आपल्यावर लक्ष्मी मातेची अखंड कृपा राहावी, सारखे आपल्याकडे धन आणि पैशाचे आकर्षण राहावे अशी आपली इच्छा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहील आणि आपल्याकडे धन किंवा पैसे हे आकर्षित होतील. हा व्हिडिओ आपण मधूनच सोडला तर धन आकर्षणासाठी नेमके काय करावे हे तुम्हाला समजणार नाही, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पन्नास वर्षानंतर या नवरात्रीत महाअष्टमीला आलेला हा एक अत्यंत दुर्मिळ योग आहे. चला तर मग धन, पैसे आणि लक्ष्मी आपल्याकडे कशी आकर्षित होईल ते पाहूया. मी आपल्याला लक्ष्मी आकर्षणाचे दोन अत्यंत प्रभावी असे उपाय सांगणार आहे. तर आपल्याला काय करायचे आहे, दहा रुपयाची एक नोट घ्यायची आहे आणि त्यावर हिरव्या रंगाच्या पेनाने एक मोठा गोल काढायचा आहे आणि त्या गोलमध्ये आठशे आठ नंबर हा लिहायचा आहे. त्या आठशे आठ नंबर खाली पाचशे वीस नंबर आणि सातशे एक्केचाळीस नंबर हे दोन्ही नंबर लिहायचे आहे आणि ती नोट आपल्या घरात घट मांडले असेल तिथे किंवा लक्ष्मीचा फोटो ठेवलेला असेल त्या ठिकाणी मंदिरासमोर, देवघरासमोर बसून त्या फोटोला त्या नोटेचा स्पर्श करून अशी प्रार्थना करायची आहे की माझ्याकडे गरजेपेक्षा जास्त पैसा येतो आहे, आला आहे आणि मी अत्यंत आनंदी आहे आणि तुम्हाला जी रक्कम हवी आहे या वर्षामध्ये, उदाहरणार्थ पाच हजार, दहा हजार, वीस हजार, तीस हजार, ती रक्कम मला या वर्षात मिळाली आहे असे बोलून ती नोट आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये किंवा पाकिटामध्ये ठेवायची आहे. ही नोट खर्च करायची नाही, हे महत्त्वाचे लक्षात ठेवा. हा झाला उपाय एक. यानंतर दुसरा उपाय या व्हिडिओच्या शेवटी मी आपल्याला दिला आहे, संपूर्ण कसा करायचा ते सांगितले आहे. श्रद्धेने आणि पूर्ण विश्वासाने आपल्याला हे दोन्ही उपाय करायचे आहे आणि आपले काम देखील करायचे आहे, म्हणजे आपल्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होईल. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये जय श्रीराम, हर हर महादेव लिहायला विसरू नका. हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सर्वांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या व्हिडिओचा फायदा होईल. आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन क्लिक करा. भेटूया पुढच्या नवीन एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Kundan joshi, Lakshmi vastu.